भांडण सोडवण्यासाठी गेलेल्या तरुणाला टोळक्यानं मारहाण केल्याची घटना उल्हासनगरच्या नेताजी चौकात घडली आहे. ही घटना सीसीटीव्हीत कैद झाली आहे. उल्हासनगरच्या कॅम्प चार मधील नेताजी चौकात लखीमल चहाच्या दुकानात काम करणाऱ्या एका मुलाला बाईकचा धक्का लागला. यावेळी बाईकवरील तरुण आणि चहाच्या दुकानात काम करणाऱ्या तरुणामध्ये वाद झाला. हा वाद मिटवण्यासाठी तिथेच चहा पिण्यासाठी आलेला हेमंत तरे हा तरुण मध्ये पडला. यानंतर बाईकवरील तरुणांसह त्यांच्या साथीदारांनी चहाच्या दुकानात काम करणाऱ्या मुलाला सोडून हेमंत तरे यालाच बेदम मारहाण केली. मारहाणीचा हा संपूर्ण प्रकार तिथे असलेल्या सीसीटीव्हीत कैद झालाय. या मारहाणीत जखमी झालेल्या हेमंत तरे या तरुणावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू करण्यात आले असून ही मारहाण ठरवून करण्यात आल्याचा आरोप जखमी हेमंत तरे यांनी केलाय. या प्रकरणी विठ्ठलवाडी पोलीस सध्या पुढील तपास करतायत.
मी नेताजी चौकात चाय पियासाठी थांबलो होतो. चाय प्यायला थांबलो असताना तिकडे दोन जण एका चायवाल्यावर ओरडून त्याला मारहाण करत होते. त्यावेळेस मी त्यांना सोडवण्यासाठी गेलो असता त्या लोकांनी मला म्हणजे माझं तोंड झाकलं. त्यानंतर त्या लोकांनी माझ्यासोबत मारहाण केली. पण हा जो प्रकरण आहे हा मला असं वाटतं घडवून आणण्यात आलेला आहे, कारण काही नसताना कोणी अशा प्रकारे मारहाण करणार नाही. आणि त्यात मलाही माहीत नाही किती जण होते, मला तोंड झाकण्यात आलं आणि हा सगळा प्रकरण घडवून आणल्यासारखा झालेला आहे. अचानक होण्यासारखा हा प्रकरण नाही आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.